लाडक्या बहिणींना वगळण्यावरून वडेट्टीवारांचं टीकास्त्र दिसून येतोय. गरज सरो आणि वैद्य मरो असं सरकार वागतंय, सरकार लाडक्या बहिणींना फसवतंय असं वडेट्टीवारांनी म्हटलंय. बहिणींना फसवण्याचं महापाप सरकार करतंय, बहिणींनी सरकारचा बदला घेण्यासाठी सज्ज व्हावं, बहिणींनी बदला घेऊन सरकारला जागा दाखवा असंही वडेट्टीवारांनी म्हटलंय.
सरो आणि वैद्य मरो या उक्तीप्रमाणे भाजपा आणि त्यांचं सरकार महाराष्ट्रात लाडक्या बहिणींना फसवत आहे. त्या भाबळ्या आणि बिचाऱ्या आमच्या बहिणींना फसवण्याचं पाप, महापाप या सरकारने केलेलं आहे. या नतभ्रष्ट सरकारकडून आता बहिणींनी बदला घेण्यासाठी सज्ज होण्याची वेळ आलेली आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही यांनी तुमची फसवणूक केली, तुम्ही यांना आता बदला घेऊन यांना त्यांची जागा दाखवा, एवढंच आवाहन करण्यापाशी आता आमच्या पुढे आहे.